शेतकऱ्यांनो, खुश खबर! या तारखेला तुमच्या खात्यात ₹4000 जमा होणार. पण सर्व लाभार्थ्यांना हे महत्त्वाचे अपडेट्स माहीत आहेत का? जर नाही तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणाऱ्या 19व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी जाहीर केल्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बिहार दौऱ्यादरम्यान 24 फेब्रुवारी 2025 रोजी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी ₹6000 तीन समान हप्त्यामध्ये दिले जातात. आतापर्यंत 18 हप्त्यामधून शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला असून 19व्या हप्त्यात प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याला ₹2000 मिळणार आहेत. या योजनेची सुरुवात 2019मध्ये झाली असून गेल्या 5 वर्षात लाखो शेतकऱ्यांच्या जीवनात ही आर्थिक स्थैर्य आणण्यास मदत करत आहे. योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात, ज्यामुळे मध्यस्थांची गरज पडत नाही आणि भ्रष्टाचाराला देखील आळा बसतो. तर लाभार्थी शेतकऱ्यांनी आपल्या खात्यात पैसे जमा होण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबींची पूर्तता करणे अत्यंत आवश्यक आहे, जसं की eKYC अद्ययावत असणे, त्याचबरोबर आधार कार्ड आणि बँक खाते यांची योग्य नोंदणी आणि भूमी रेकॉर्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रांची पूर्तता. त्याचबरोबर PM Kisan पोर्टलवरती नोंदणी अद्ययावत असणे हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. तर शेतकऱ्यांनी आपल्या लाभार्थी दर्जा तपासण्यासाठी pmkisan.gov.in या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करावे. तेथे आधार क्रमांक किंवा खाते क्रमांक टाकून माहिती मिळवता येते. तर या योजनेमुळे शेतकऱ्यांना पेरणी, खते, बियाणे खरेदी यांसारख्या शेती खर्चासाठी मदत होते. विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी ही रक्कम महत्त्वाची ठरते. त्यांना कर्जमुक्त शेती करण्यास प्रोत्साहन मिळते आणि 19व्या हप्त्याच्या वितरणासाठी सरकारने सर्व यंत्रणा सज्ज केली आहे. बँकांना ही आवश्यक सूचना देण्यात आल्या असून आता 24 फेब्रुवारीपासून पैसे वर्ग करण्याची म्हणजेच पैसे वितरण करण्याची प्रक्रिया सुरू होईल. सर्व पात्र शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने पैसे मिळतील. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा की पैशाचे वितरण क्रमाक्रमाने होईल आणि सर्व कागदपत्रे अद्ययावत असल्याची खात्री करावी.
त्याचबरोबर तुमचे बँक खाते हे सक्रिय असणे हे देखील अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आधार लिंक असणे आणि कोणतीही समस्या असल्यास तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी नवीन शेतकऱ्यांना स्थानिक कृषी विभागाकडे नोंदणी करता येते. त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, बँक पासबुक, जमीन धारणेचे कागदपत्र, 7/12 उतारा तसेच मोबाईल नंबर. पंतप्रधान Kisan Samman Nidhi योजना ही देशातील सर्वात मोठी थेट लाभ हस्तांतरण योजना ठरली आहे. यामुळे शेतकऱ्यांना नियमित उत्पन्नाची हमी मिळते आणि त्याचे जीवनमान सुधारण्यास मदत होते. 19व्या हप्त्याच्या वितरणाने पुन्हा एकदा सरकारचे शेतकरी कल्याणाप्रती असलेले बांधिलकी दिसून येते. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व नियमांचे पालन करावे आणि आवश्यक ती कागदपत्रे अद्ययावत ठेवावीत. कोणत्याही शंकांसाठी अधिकृत वेबसाईट किंवा स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. शेतकऱ्यांनो, ही माहिती उपयोगी वाटली का? तुमच्या खात्यात 24 फेब्रुवारीपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे आणि पैसे आले की कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. असेच महत्त्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.